नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रेणापूर तालुक्यातील पानगाव येथील पनगेश्वर साखर कारखान्याने शेतकरी व कर्मचाऱ्यांचे थकीत पैसे द्यावेत, अन्यथा संघर्ष अटळ. शेतकरी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष कालिदास आपेट यांचा इशारा. गजानन बोळंगे यांच्या आमरण उपोषणाचा आज आठवा दिवस. उपोषणाला विविध पक्ष संघटनांचा पाठिंबा. लातूरच्या रेणापूर तालुक्यातील पानगाव येथील गेल्या अनेक वर्षापासून बंद असलेला पनगेश्वर साखर कारखाना मंत्री पंकजा मुंडे यांनी आमदार नमिता मुंदडा यांना विकलेला असून तो सुरू होण्याच्या मार्गावर आहे. मात्र कारखान्याकडे शेतकरी व कर्मचाऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे थकी थकीत बिले आहेत, ते शेतकऱ्यांना अदा करावेत, अन्यथा तीव्र संघर्ष अटळ आहे. शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून आक्रमक आंदोलन करीन असा इशारा शेतकरी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष कालिदास आपेट यांनी गुरुवारी दिला आहे. शेतकरी संघटनेचे लातूर जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे हे गेल्या आठ दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत आहेत. परवा त्यांनी चिखलामध्ये लोळत दंडवत घालत आंदोलन केले. त्यांची प्रकृती खालावत आहे. त्यामुळं शेतकरी संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष कालिदास आपेट यांनी बोळंगे यांच्या उपोषणाला भेट दिली आणि कारखाना प्रशासन व जिल्हाधिकाऱ्यांना भेटून यावर लवकर लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा हा प्रश्न चिघळू शकतो. शेतकऱ्यांची देणी दिल्याशिवाय हा कारखाना सुरू करण्यास साखर आयुक्तांनी परवानगी देऊ नये असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे. याशिवाय शेतकऱ्यांच्या इतर मागण्याही त्यांनी यावेळी मांडल्या आहेत. शेतकऱ्यांचा पीक विमा, पावसाने झालेले नुकसान, मनरेगा अंतर्गत कुशल योजनेत झालेला भ्रष्टाचार आदी मागण्या असल्याचे गजानन बोळंगे यांनी सांगितले. उपोषणाला आठ दिवस झाले तरी जिल्हाधिकारी प्रशासन अद्याप कुठलीच दखल घेत नाही असे बोळंगे यांचे म्हणणे आहे.
आज लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी संघटनेचे लातूरचे जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे हे आमरण उपोषणाला बसलेत आणि त्यांच्या उपोषणाचा हा सातवा दिवस आहे. मुख्यतः त्यांनी मागणी अशी केलेली की Panangeshwar sugar mills limited Pangaon, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर या साखर कारखान्यानं गेल्या दोन वर्षातले शेतकऱ्यांचे ऊसाचे बिलं दिलेले नाहीत, त्याचबरोबर ऊसतोडणी कामगारांचे पैसे दिलेले नाहीत आणि आतमध्ये जे साखर कामगार आहेत त्यांचे पण त्यांनी पैसे दिलेले नाहीत. अशा परिस्थितीत या राज्याच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजा पालवे यांनी हा कारखाना विक्री केलेला आहे आणि हा कारखाना दुसऱ्या कुणाला दिलेला नसून केजच्या आमदार नमिता अक्षय मुंदडा यांना हा कारखाना त्यांनी विकलेला आहे.
आज आता शेतकऱ्यांचे जवळपास पाच कोटी रुपये थकीत ठेवून हे कारखाना चालवण्याचं स्वप्न बघतायत. तसंच सा कारखान्यांचे कर्मचाऱ्यांचे सुमारे अठरा कोटी रुपये शिल्लक ठेवून हे कारखाने चालवण्याचं स्वप्न बघतायत. ऊसतोडणी मजुरांचे पैसे आहेत, अनेक ऊसतोडणी हार्वेस्टरचे वगैरे सगळ्यांचे पैसे शिल्लक राहिलेले आहेत. माझी त्यांना इशारा आहे की जर का तुम्ही अशा पद्धतीनं जर का शेतकऱ्यांचे, कामगारांचे आणि ऊसतोडणी मजुरांचे संसार उद्ध्वस्त करून जर का तो कारखाना शेतकऱ्यांचे पैसे बुडवून जर का तुम्हाला तो कारखाना चालू करायचा असेल तर येणाऱ्या काळाबरोबर काळात शेतकऱ्यांचा आणि तुमचा उभा संघर्ष उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढं या निमित्तानं तुम्ही लक्षात घ्या. सातवा दिवस आहे, त्यांची प्रकृती खालावते, फार त्यांचा अंत न पाहता आपण यामध्ये आपण लक्ष घालावं. आणि इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की जिल्हाधिकाऱ्यांनी यामध्ये आत्ता घेतलेला ज्यांचा कारखाना ज्यांनी चालवायला घेतलेला आहे, खरेदी केलेला आहे, त्या नमिता अक्षय मुंदडा, त्याचे मालक, त्या सगळ्यांना इथं बोलवून घ्यावं आणि ज्यांनी कारखाना विकलाय त्या पशुसंवर्धन मंत्री सध्याच्या पंकजा पालवे यांनाही इथं बोलवून यांच्याशी चर्चा घडवून हा शेतकऱ्यांचा विषय संपवावा.